Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नंदुरबारमध्ये मागील काही दिवसात घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर घेतलेल्या मूक मोर्चाला काहींच्या गैरवर्तनामुळे हिंसक वळण लागले. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी नागरिकांना महत्त्वाचं आवाहन केलंय. डॉक्टर सेठी यांनी नागरिकांना शांतता आणि संयम राखण्याचं तसंच प्रशासनाशी सहकार्य करण्याचं आवाहन केलंय.
अ, नंदुरबार अ, शहरात आज मोर्चा अ, आदिवासी संघटनाचा निघाला होता आणि तो जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पण आला होता. अ, दुर्दैवाने अम, थोडी दगडफेक आणि शासकीय मालमत्तेचं नुकसान जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालं. अम, ही वेळ खरंच अ, सामाजिक एकोपा ठेवण्याची आली आहे. जनतेला रिक्वेस्ट करते, आवाहन करते की कोणती पण अफवावर अ, विश्वास ठेवण्यात येऊ नये. पोलीसचा बंदोबस्त शहरात करण्यात आला आहे आणि आपली सुरक्षांसाठी अ, पूर्ण काळजी प्रशासन घेत आहे आणि आपली पाठीशी उभा आहे. कृपया करून आमची मदत करा आणि काही इन्फॉर्मेशन जर आपल्याला द्यायची आहे तर आमचे अधिकृत जे संपर्क क्रमांक आहे त्यावर आम्हाला देऊ शकता.
जर कोणाकडे घटनेविषयी महत्त्वाची माहिती असेल किंवा तपास प्रक्रियेसाठी सहकार्य करायचं असेल त्यांनी तत्काळ शहाण्णव नव्याण्णव एकाहत्तर अठरा एकोणऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. प्रशासनानं स्पष्ट केलंय की नागरिकांनी दिलेली माहिती पूर्ण गोपनीयतेनं हाताळली जाईल. News bureau, Daksh police news, Nashik road, Nandurbar.